Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जलप्रदूषण टाळण्यासाठी गणेश मंडळांनी व नागरिकांनी कृत्रिम तळ्यात गणेश विसर्जन करावे, जिल्हाधिकारी संतोष पाटील. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या पीओपी गणेश मूर्ती नद्या व तलावांमध्ये विसर्जित केल्या तर पाणी प्रदूषित होते. हे पाणी आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे नगरपालिकांनी कृत्रिम तलाव व ग्रामपंचायतींनी जलकुंड गणपती विसर्जनासाठी तयार केलेत. त्यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळांनी व नागरिकांनी गणपती विसर्जित करावेत, असं आवाहन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केलंय. गणेशोत्सवात जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषद प्रशासन यांनी पर्यावरणपूरक गणपती विसर्जनासाठी मोठ्या प्रमाणावर तयारी केली आहे. शेंद्रे, तालुका सातारा, कराड तालुक्यातील इंदोली इथं प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, सातारचे प्रांताधिकारी आशिष बारकुल, कराडचे प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील पाचशे ग्रामपंचायतींमध्ये गणेश विसर्जनासाठी कृत्रिम जलकुंड तयार करण्यात आला आहे, असं सांगून जिल्हाधिकारी श्री पाटील म्हणाले, तयार करण्यात आलेल्या जलकुंडामध्ये नागरिकांनी आपले घरगुती गणपती विसर्जित करावेत. गणपती सजावटीसाठी प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. हे प्लास्टिक गोळा करण्यासाठी ग्रामपंचायतींमध्ये सोय करण्यात आली असून तिथं प्लास्टिक जमा करावं. काही गावातील नागरिकांनी गणपतीची मूर्ती दान करण्याचा निर्धार केलाय. दान केलेला गणपती व्यवस्थित ठेवून त्याचा पुनर्वापर करावा. पुढील वर्षी प्लास्टिक व प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींचा वापर टाळावा. शाडू मातीच्या मूर्ती पाण्यात सहज विरघळल्यानं नद्या व तलाव प्रदूषित होत नाहीत. सामूहिकरित्या साजरा केलेला पर्यावरणपूरक गणेशोत्सव नागरिकांमध्ये एकोपाही वाढवतो आणि श्रद्धा, परंपरा आणि पर्यावरण संवर्धन या गोष्टी साधल्या जाऊ शकतात, असं जिल्हाधिकारी श्री पाटील यांनी सांगितले. शेंद्रे व इंदोली येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेमार्फत गणपती विसर्जनासाठी करण्यात आलेल्या सोयीबद्दल समाधान व्यक्त करून हा उपक्रम राज्यात आदर्शवत ठरेल असा विश्वासही व्यक्त केला.
आवाहन करण्यात आलो. या आव्हानाला प्रतिसाद म्हणून ग्रामपंचायत इंदोली येथील सर्व पदाधिकारी, सरपंच आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे यावर्षी विसर्जनाची तयारी केलेली आहे. त्यासाठी आवश्यक सर्व पूर्वतयारी केलेली आहे. त्या स- विसर्जन प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी मी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती याशनी नागराजन हे सर्वजण उपस्थित आहोत. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं मूर्ती संकलित केल्या जात आहेत. बाजूला एक छोटासा पाण्याने भरलेला खड्डा तयार केलेला आहे. त्या ठिकाणी मूर्ती संकलित केल्या जातात आणि त्यांचं विसर्जन केल्यानंतर पुढच्या प्रक्रियेसाठी त्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये ठेवल्या जात आहेत. त्याचबरोबर गणेश पूजनासाठी वापरलेलं सर्व साहित्य यासाठी संकलित के केलेलं आहे, त्यासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे. यानंतरही जे दहाव्या दिवशी गणेश विसर्जन होणार आहे, आजही दिवसभरात होणार आहे आणि नंतर दहाव्या दिवशी या सर्व मूर्तींचं संकलन करणार आहेत आणि कुठलीही मूर्ती नैसर्गिक प्रवाहामध्ये नदीमध्ये प्रवाहित केली जाणार नाही यासाठी ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी यावर्षी कटिबद्ध झालेले आहेत. मी सरपंच आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि सर्व शासनाने जे आवाहन केलेलं होतं, राज्य उत्सव म्हणून गणेशोत्सवाला मान्यता यावर्षी देण्यात आलेली आहे, त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून ग्रामपंचायत इंदोलीने पुढाकार घेतलेला आहे. या ग्रामपंचायतचं अनुकरण जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत करतील अशी अपेक्षा आहे. यावर्षी जवळपास पंधराशे ग्रामपंचायतपैकी पाचशेपेक्षा जास्त ग्रामपंचायतनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर काही ग्रामपंचायतींनी राज्याच्या राज्य महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. राज्याच्या पातळीवर अनेक बक्षिसं दे देण्यात येणार आहे, त्याच्यामध्येही आमच्या ग्रामपंचायत निश्चितपणे यशस्वी होतील, काही गणेश मंडळं त्याच्यामध्ये यशस्वी होतील आणि सातारा जिल्हा हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणारा जिल्हा म्हणून राज्यभर ओळखला जाईल अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.